दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव. 1 मे हा जो दिवस आहे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करत असतो आणि महाराष्ट्र दिनाच्या संदर्भामध्ये जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला महानुभाव पंथ, महानुभाव पंथाचं तत्त्वज्ञान आणि स्वामी श्री चक्रधरांनी हे महानुभावांचं तत्त्वज्ञान जेव्हा निरूपण केलेलं आहे त्यावेळी यामध्ये महाराष्ट्राचा प्रामुख्याने उल्लेख आलेला आहे. ही पृथ्वी जी आहे ही खूप मोठी आहे, जग आहे, अनेक देश आहेत त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये आपला हा भारत देश आहे आणि भारत देशामध्ये अनेक राज्य आहेत, त्यामध्येच महाराष्ट्र राज्य जो आहे तो खूप महत्त्वाचं एक राज्य हे आपण ओळखतो. आणि स्वामी श्री चक्रधर महाराजांनी 800 वर्षाआधी आपलं जे काही महानुभाव तत्त्वज्ञान त्यांनी जे निरूपण केलेलं आहे ते निरूपण करत असताना त्या निरूपणाची जी काही भाषा आहे ती त्यांनी आवर्जून मराठी ठेवलेली आहे. आणि त्याच काळामध्ये त्यांनी हेही सांगितलेलं आहे की साधक जो आहे त्या साधकाने ज्याला ईश्वर प्राप्ती पाहिजे आहे अशा साधकासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना जर का ईश्वर प्राप्तीची मोक्षाची जर का साधना करायची आहे तर ती साधना करण्यासाठी जे योग्य ठिकाण, योग्य जी जागा आहे, जी योग्य जी भूमी आहे ती खास करून महाराष्ट्राची आहे. याचा अर्थ इतर राज्य किंवा इतर ज्या भूमी आहेत त्या दोषवंत आहेत अशातला भाग नाही, परंतु आपण ज्याला सुपीक जमीन म्हणतो की नाही, कारण की इतरही जमिनींमध्ये पीक येतं पण सुपीक जमिनीमधलं जे पीक आहे ते उत्तम प्रकारचं असतं. त्या प्रकारे जो ईश्वर साधक आहे त्याला जर का साधना करायची आहे तर साधना करण्यासाठी म्हणून जागा जी आहे ती उत्तम प्रकारची लागेल, सात्विक जागा लागणार आहे, सात्विक वातावरण असलेलं ठिकाण लागणार आहे आणि त्याला पूरक असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, मग भूमीपासून तर तिथले जे काही वातावरण आहे, तिथले जे काही लोक आहेत, त्यांचं राहणीमान आहे इत्यादी सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टींची पूर्तता जी आहे ती महाराष्ट्रामध्ये होत असते. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर महाराजांनी आचार हे जे काही प्रकरण आहे ते निरूपण करत असताना त्या प्रकरणामध्ये प्रामुख्याने त्यांनी महाराष्ट्राचा जो काही गौरव आहे तो त्याच काळामध्ये म्हणजे जवळपास 800 वर्षाआधी, 850 वर्षाच्या आधी स्वामी श्री चक्रधर महाराजांनी महाराष्ट्री असावे हे वचन निरूपण केलेलं आहे. याचा जो काही क्रम आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं त्याग वाक्य आधी सांगितलेली आहेत. साधकांनी त्याग केला पाहिजे. ज्यांना साधना पूर्ण करायची आहे त्यांना सर्वात आधी काही गोष्टींचा त्याग करावा लागेल आणि त्याग केल्यानंतर मन एकाग्र करावं लागेल. त्यासाठी ध्यान साधना सांगितलेली आहे. त्याग साधनेनंतर ध्यान साधना सांगितलेली आहे. परंतु ह्या सर्व गोष्टींचा त्याग जो आहे, त्याग साधना करणे किंवा ध्यान साधना करणे हे करणं सोपं आहे, परंतु हे कधी सोपं होईल? जेव्हा त्याला ती साधना करण्यासाठी ती भूमी त्या पद्धतीची प्राप्त होणार आहे, त्याशिवाय ती साधना करणं शक्य नाही. इतर भूमीमध्ये ही साधना तुम्ही करू शकता, पण त्यामध्ये भरपूर अडथळे येतील, अडचणी येतील, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये घडू शकतात. आणि म्हणून साधकाला जर का अशी साधना करायची असेल तर कुठे राहावं त्यांनी, याचं उत्तर स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्री असावे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपलं जे तत्वज्ञान आहे, महानुभाव पंथाचं जे तत्वज्ञान आहे तेही निरूपण करताना महाराष्ट्राची जी भाषा आहे मुख्य ती आहे मराठी, आणि ते मराठीमध्येच ते तत्वज्ञान निरूपण केलेलं आहे. आणि स्वामी श्री चक्रधर महाराजांचं जे काही अवतार कार्य आहे, परमेश्वर आहेत श्री चक्रधर स्वामी, आणि त्यांचं जे अवतार कार्याचं जे काही लेखन झालेलं आहे माहिमभट्ट यांनी, म्हणजे त्या काळचे प्रकांड पंडित असलेले माहिमभट्ट यांनी महानुभाव पंथामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि स्वामी जेव्हा उत्तर दिशेला बीजे करतात त्यानंतर त्यांनी जो काही स्वामींच्या आठवणींचा जो ग्रंथ लिहिलेला आहे, लीळेंचं जे काही त्यामध्ये त्यांनी सर्व लीळेंचं संकलन करून त्या लीळा ज्या ग्रंथामध्ये त्यांनी एकवटलेल्या आहेत तो ग्रंथ म्हणजे लीळाचरित्र. आणि हा ग्रंथ जो आहे तो मराठी साहित्याचा आद्य ग्रंथ म्हणून तो मानला जातो, तो मानला गेलेला आहे. आणि या ग्रंथामध्ये आपण प्रामुख्याने बघितलं तर अनेक मराठीचं जे काही म्हणजे ह्याच ग्रंथाच्या माध्यमातून सूत्रपाठ नावाचा ग्रंथ आहे किंवा मग दृष्टांतपाठ नावाचा ग्रंथ आहे किंवा या वचनांवर किंवा या लीळेंवर जे काही अजून ग्रंथ म्हणजे 6500 ग्रंथ महानुभाव पंथामध्ये उपलब्ध आहे, जे महानुभाव पंथाची स्वतंत्र निर्मिती असलेले ग्रंथ आहेत. यामध्ये व्याकरण ग्रंथ आहेत वगैरे वगैरे इत्यादी प्रकारे मराठी भाषेला अजून समृद्ध करणारे जे काही त्यामध्ये मुद्दे आहेत ते मुद्दे त्याच्यामध्ये नोंदवले गेलेले आहेत, वस्तू नोंदवल्या गेलेल्या आहेत, झाडांची नावे नोंदवल्या गेलेली आहेत, काही स्वामींनी जे काही दृष्टांत सांगितलेले आहेत ते दृष्टांत त्याच्यामध्ये नोंदवले गेलेले आहेत. त्या दृष्टांतामध्ये काही काही जे आपल्याला विज्ञान जे आहे त्या विज्ञान त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे किंवा एकंदरीत ज्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्याचा खुलासा, त्याचा उलगडा आम्हाला या लीळाचरित्राच्याच माध्यमातून होत असतो. आणि म्हणून स्वामींनी देखील काय केलेलं आहे की जनसामान्यांपर्यंत हे तत्वज्ञान पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून हे तत्वज्ञान बोलत असताना स्वामींनी मराठीच भाषेचा आग्रह धरलेला आहे. आणि हे जे सगळं काही निरूपण आहे हे लिखित स्वरूपामध्ये जेव्हा माहीमभट्ट लिहितात, माहीमभट्ट हे संस्कृतचे प्रकांड पंडित असून देखील त्यांनी देखील आणि माहीमभट्ट जे महानुभाव पंथाचे स्वामी गेल्यानंतर बीजे करता स्वामी, त्याच्यानंतर जेव्हा स्वामींनी त्यांच्या खांद्यावर धुरा दिलेली असे भट्टोबास जे आहेत यांनी देखील, या दोघांनी देखील काय केलेलं आहे, मराठी भाषेतच लीळाचरित्राचं लिखाण केलं गेलेलं आहे. आणि त्यांनी देखील मराठी भाषेचाच आग्रह धरलेला आहे. माहीमभट्ट जेव्हा विचारतात कुठल्या भाषेत लिहायचं की संस्कृतमध्ये वगैरे वगैरे, म्हणजे अशी काही चर्चा झालेली असेल तेव्हा भट्टोबास म्हणतात की नाही, मराठीमध्येच लिहिलं गेलं पाहिजे. संस्कृतमध्ये जर का ते लिहिलं गेलं तर काय होईल, येणे माझे म्हातारिया नागवतील. म्हणजे ज्यांना संस्कृत येत नाही त्यांच्यापर्यंत हे तत्वज्ञान पोहोचणार नाही. आणि सर्वसामान्यांची भाषा, सर्व लोकांपर्यंत पोहोचणारी भाषा, सर्व लोकांना समजणारी जी भाषा आहे ती मराठी भाषा आहे. आणि म्हणून लीळाचरित्र स्वामींनी नुसतं मराठीत निरूपण केलं अशातला भाग नाही की मराठीत नुसतं लिखाणच झालं माहीमभट्टांच्या भटोबासांच्या माध्यमातनं एवढंच नाही, तर मराठी जी काही जुनी मराठी आहे ती जुनी मराठी लीळाचरित्राची जी भाषा आहे ती जुनी मराठी आहे आणि त्या माध्यमातनं ती जुनी मराठीचं सुद्धा जतन केलं गेलेलं नाही. तर आज ती भाषा आपल्याला माहिती नसती की 800 वर्षाआधी कुठली भाषा होती. म्हणजे नुसतंच महाराष्ट्राचा आग्रह नाही आहे, तर महाराष्ट्रामधलं जे काही ऐश्वर्य आहे, इथली भाषा आहे, इथल्या विविध वस्तू आहेत त्यांची नावं आहेत, झाडं आहेत त्यांची नावं आहेत, त्या ठिकाणचं जे काही वैशिष्ट्य आहे त्या त्या गोष्टीची सुद्धा नोंद जी आहे ती लीळाचरित्रामध्ये झालेली आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रीय असावे स्वामींनी हे सकळ लोकांना तर भक्तजनांना साधकांना हे सांगितलेलंच आहे. आणि हे का असावं, कारण की या भूमीमध्ये जे आहेत ही आध्यात्मिकता भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि सात्विकता आहे. सर्व प्रकारचे लोक, सर्व जाती धर्माचे लोक महाराष्ट्रामध्ये निवास करत आहेत आणि त्याच्यामुळे काय आहे की तुमचा जो काही पूर्णता आहे, जे काही संपूर्णत्व जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्वार्थाने आहे. महाराष्ट्रामध्ये दुष्काळी भागही आहे, महाराष्ट्रामध्ये सदन भागही आहे, महाराष्ट्रामध्ये दुर्जन भागही आहे. महाराष्ट्रामध्ये एखाद्या भागामध्ये अति प्रमाणामध्ये दुष्काळही आपल्याला बघायला मिळतो, एखाद्या भागामध्ये सदनताही आपल्याला बघायला मिळते आणि सर्व प्रकार जे आहेत, भूमीचे सर्व प्रकार असतील हे आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतात. कुठे डोंगर भाग आपल्याला बघायला मिळतो, सपाट भाग आपल्याला बघायला मिळतो आणि हे सर्व जे काही विभाग आहेत किंवा जे काही या महाराष्ट्राचं जे वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य आपल्याला काय करतं, साधकाला त्याचा आचार करण्यासाठी पूर्णत्व प्राप्त करून देण्यासाठी काय करतं, साह्यभूत ठरत असतं. आणि म्हणून स्वामींनी महाराष्ट्रीय असावे असं 850 वर्षाआधीच सांगून ठेवलेलं आहे. आणि त्या विधीचा, त्या वचनाचा जो काही स्वामींचं उद्दिष्ट आहे निरूपण करण्याचं, त्या उद्दिष्टाच्या अनुसार महानुभाव पंथाचा जो साधक वर्ग आहे तो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. आणि स्वामींची जी काही परिभ्रमणाचं जो काही भूमी आहे ती सुद्धा महाराष्ट्रच आहे. आणि म्हणून श्री चक्रधर स्वामींची जवळजवळ 99% जेवढी काही ठिकाणं आहेत, स्थानं आहेत जिथे स्वामी स्वतः प्रत्यक्ष आलेले आहेत, ती सगळी स्थानं महाराष्ट्रामध्येच आम्हाला बघायला मिळतात. आणि म्हणून सर्वार्थाने महाराष्ट्र किती महत्त्वाचा आहे. आमच्या महानुभाव पंथाचं अध्ययन करणारे जे काही प्रकांड पंडित होते त्यांनी सांगितलं महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र मोठं राष्ट्र आहे आणि सर्वार्थाने सर्वांना सामावून घेणारे राष्ट्र आहे. आणि या भूमीमध्ये जे काही सगुणता आहे ती इतर भूमींपेक्षा अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे हे महाराष्ट्र आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच महानुभाव साधक जो आहे तो आजही जे काही अध्ययन आहे ते मराठी भाषेला अनुसरूनच आहे, मराठी भाषेतच ते आहे, जुनी मराठी भाषेचं जतन आहे. आणि अनेक जे काही त्या काळातल्या जे काही वस्तू वगैरे ते आम्हाला लीळाचरित्रामध्ये त्यांची नावं वाचायला मिळतात, त्याचं विश्लेषण आम्हाला ऐकायला मिळतं. आणि म्हणून महानुभाव जो पंथ आहे, महानुभाव पंथाने नुसतंच मराठी मराठी असं नाही केलं, तर मराठीचं जतन महानुभाव पंथाने केलेलं आहे. मराठी भाषेच्या जुन्या मराठी शब्दांचं, मराठी भाषेचं जुन्या 800 वर्षाआधीच्या अनेक महाराष्ट्रीयन गोष्टींचं जे काही महत्त्व आहे ते जतन करून ठेवलेलं आहे. महानुभाव पंथामध्ये अनेक जुन्या पोथ्या आहेत, 600-700 वर्षाआधीच्या, त्या पोथ्यांमध्ये हे सगळं नमूद केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने सक्रियतेने खऱ्या अर्थाने महानुभाव पंथाने मराठी साहित्य जे आहे ते चांगल्या प्रकारे जतन केलेलं असल्यामुळे कुठेतरी आम्हाला हे बघायला मिळतं की मराठीचा पहिला आद्यग्रंथ हा महानुभाव पंथाने महानुभाव पंथाच्या माध्यमातनं मराठी भाषेमध्ये येतो. मराठीची पहिली आद्य कवयित्री ही सुद्धा आमच्या महादाईसा महानुभाव पंथाच्याच आहेत आणि अजून अनेक व्याकरण ग्रंथ आहेत, हे अजून सुद्धा काही काही ग्रंथ आहेत, ते सर्व ग्रंथ जे आहेत हे महानुभाव पंथाच्या माध्यमातनं मराठी भाषेमध्ये त्यांची जी काय आहे त्या मराठी भाषेला समृद्ध करणारे अशी ती ग्रंथ सामुग्री जी आहे ती महानुभाव पंथाचीच आहे. आणि म्हणून महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा देताना अतीव आनंद होतो. आणि आपण सर्वजण जे महाराष्ट्रामध्ये राहता किंवा महाराष्ट्राच्या बाहेर राहून महाराष्ट्रावर प्रेम करणारे आहेत, आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.